एक वहिनी.
पदर घ्या. तू गाणी तू सात सात फेऱ्याचं नाव घे.
आता येईल. नाही मामी काही सर.
नाव जे पोरी. सो हे गाईज, तर welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आजची दहा तारीख आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. बघा सर्व कसे तयार झाले.
दीदीची पहिली वट पौर्णिमा आहे, नवीन नवरी आमची.
आमची नवीन नवरी, दीदीची पहिलीच आहे वटपौर्णिमा.
आणि सूनबाई गेले गावाला ना माहेरी.
माहेरी माहेरी गेले वहिनी आमची. तर आता सर्व रेडी झाल्या तिकडं, नानी सत, मामी सत, मम्मी, दीदी. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट तिकडे. चला, बघू शकता त्या साईडला पण एक वड आहे, ह्या साईडला पण एक वड आहे. सर्वीकडे गर्दी आहे, बायका जमल्यात सर्वीकडे. आता मम्मी सत ह्या साईडला चालल्यात, पहिल्यापासून त्याच साईडला जातात ते, त्यामुळे आता ह्या वर्षी पण त्याच साईडला चाललो आम्ही. तर चला त्या साईडचं तुम्हाला दाखवते. बाकी ह्या साईडला पण खूप आहेत. चला आता सर्व रील्स वगैरे काढून झाले यांची. मामीची अजून इकडं रील्स चालू आहे बघा. तर पहिला रील्स काढून घेता, मग आता जाऊ आपण पाय पडायला. तर चलो, मस्त आहे क्लायमेट, भारी वाटतंय. मध्येच ऊन येते, मध्येच सावली येते. बस जरा साड्या नेसल्या नाही का वैतागायला या ना साड्यांचा. आजकालच्या बायकांना साड्यांचा नुसता वैताग. हे बघ आमची नवीन नवरी मस्त नऊवारी बिवारी नेसायची, मस्त नऊवारी नेसायची, सहावारी. हा
पुढच्या वर्षी ड्रेस येतात.
बघा आजकालच्या बायका कशा आहेत. नंतर वाटतं शॉर्ट्स येणार राहतील का काय. हा, विचार पण नका करू शॉर्ट्स वगैरे, गपचूप साडी घालून या सगळ्या, मस्त वाटतं साडी पण.
आपला मराठी माणूस
हम्म. आता आम्ही इथं आतमध्ये आलोय. कुठे आहे वडाचं झाड? आतमध्ये आहे, पूर्ण जंगल जंगल आहे इथं.
झाडा बघा आई, अरे त्यांना
बघ ना आतमध्ये कधी येतो. हे बघ कसं जंगलमधून जायचं आहे.
आतमध्ये बघा आता एंट्री आहे.
ओपन नाही आहे एंट्री, बघा तुम्ही, ओपन नाही आहे.
हा एंट्री बघा कसे गर्दी
गर्दी तर आहे पूर्ण आतमध्ये, सावली सावली आहे पण.
आपण जागा
चला पाय पडायला, सात जन्मासाठी नवरा फिक्स करायला, सात जन्मासाठी नवरा फिक्स करायला.
या फोटो काढू माझा.
सो आता इकडे यांची पूजा चालू झालाय.
तो आता यांचं पूजन करून झालेलं आहे. मस्त पॅकिंग करून आणलंय बघा, पहिलाच पॅकिंग बिकिंग करून आणलंय. काय <laughs> मम्मी इथं ओटी भरते ओढाची.
वाले तिथेच बस अथर्व.
त्यांची व्हिडिओ मध्ये नको नाही येडे, थांब ना त्यांचा. हिने साडी का नाही नऊवारी घेतली.
आता बघू शकता पाया पडून झालेला आहे सर्वांचा.
भूक लागली.
नानी कुठं राहिली?
नानी राहिली मागं, आम्ही आलो.
नानी पाठीच आहे. तर चला आता जाऊया.
ला लेट करण.
नानी आता आले.
चप्पल घालायची बाई.
बघा, आम्ही फणस खाता, उपास म्हणजे उपास आहे. सकाळपासून काय खाल्लं नाही, आता फणस खातो. या काय करून झालं उपास संध्याकाळी सुटल.
उपास सोडायला या, भूक लागली जाम.
दीदी नवऱ्याच्या हाताशी
हा,
खायची.
आम्ही इथेच खातो. दे तुला. देऊ.
ये फिल्टर मध्ये व्हिडिओ काढ हे घातलं का मंगळसूत्र?
दे. आता आता काढा कोणाला शूटिंग.
नाही घेतला.
गाईज आता यांची बघा प्रॅक्टिस चालू आहे.
हाय चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल.
शेकी शेकीचे व्हिडिओ काढायचे.
सुंदर.
हा नको ऐसं करू, ऐसं मस्त वाटतं.
आता यांचे टेक किती होतात ते मी तुम्हाला दाखवते.
माझं नाही.
दीदीचं नाही, यांचेच. हा दीदी बरोबर काढतं, यांचे मुलं सतरा वेळा करायला लागतं.
ते पाहिजे ते ते चला पहिला आवरत आहे. चार स्टेप होतील.
कैसा परत दाखव. परत एकदा लास्ट पहिला.
तर <laughs>
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, ते पाहिजे ते ते पाहिलं मग एवढं अजून कुठे?
एवढाच होता. अजून काय होता ना ते ते असं या अर्धाच आहे, तो अर्धा आहे ना. ए तुझं सुंदर ना ऐसा.
किती सुंदर तुझं डिंपल.
डिंपल. किती सुंदर तुझं डिंपल.
ते साईडला डिंपल, ते साईडला, ते साईडला
ते साईडला डिंपल य
डिंपल.
तबा.
बघ.
किती सुंदर आकरी आहे ना.
हा.
हा
कोणाला येतंय? हात चेंज करायचं वेगळा.
बघ किती सुंदर तुझं डिंपल, ते पाहिजे ते घे.
बघ आता हे नको ना, हेच पाहिजे.
यो यो डिंपल आहे ना.
डिंपल लक्षात ठेव.
हा पहिला झाला.
चल झालं.
यांची रील्स काढते आणि इकडे ऑन ठेवते तुम्हाला दाखवायला किती चुकतात. हा कोण चुकतंय.
तिला तसं पण काय नाचता येतं, तिला पाठीच बरं आहे. आता एक थर्ड टेक आहे आमचा.
स्टार्ट. स्टार्ट. बरोबर आहे.
फायनली झाला.
चला.
चलो.
असं एडिटिंग करायला लागतं, नाचायला लागतं, एक तास लागतं.
हा ना, यांना तर जामच टेक घ्यायला लागतात तिघीना. हा ना, हलतच नाही. सो फायनली आता यांचं सर्व झालंय, आटपलंय आणि आता आम्ही निघालोय आणि व्हिडिओ फोटोज वगैरे काढायला अर्धा एक तास झाला पूर्ण.
मस्त रील्स काढली आणि खूप मजा पण आली.
हां,
मस्त इथं वातावरण पण भारी आहे.
फुल मज्जा डान्स.
आमचा ब्लॉग कसा वाटला वटपौर्णिमेचा? आणि आमची दीदीची पहिली वटपौर्णिमा होती. तर चला, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आमच्या ब्लॉगला लाईक,
व्हिडिओला लाईक,
लाईक करा, शेअर करा,
शेअर, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी बस एवढाच. Thank you so much for watching आणि बाय.
बाय.